श्रीनगर जुळे सोलापूर इथं तीन तरुण मित्रांचा प्रथम पुण्यस्मरण. गेल्या वर्षी 29 जानेवारी रोजी श्रीनगर येथील तीन जिवलग तरुण मित्रांचा अपघाती निधन झालं होतं. त्यानिमित्तानं श्रीनगर येथील गणेशोत्सव तरुण मंडळ यांच्याकडून व शाकंभरी नवरात्रोत्सव तरुण मंडळाकडून प्रथम पुण्यस्मरण निमित्तानं विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. याप्रसंगी जवळपास 70 जणांनी रक्तदान केले व मोफत श्रम कार्ड, मतदान कार्ड, आयुष्मान भारत योजनेचे कार्ड व अन्नदान असे विविध उपक्रम राबवून त्या अपघाती मृत्यू झालेल्या मित्रांना प्रथम पुण्यस्मरणानिमित्तानं श्रद्धांजली वाहण्यात आली. याप्रसंगी वांगी गावचे पोलीस पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवानंद कोळी, परशुराम कोळी, श्रीकांत कोळी, निखिल मेहुलजी भुरे, स्वप्नील कोळी यांच्यासह तरुण मंडळाच्या अनेक कार्यकर्त्यांनी परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी केला.
हॅलो, हॅलो.
बंद कर म्हणून.
ही वेगळा, ही वेगळा.
देव्या थांब.
2 मिनिट बाबाला लावून फोन तर लावू का तुम्हाला?
संध्याकाळी.
चला.
झालं.
मी धर्मराज खडाकडे. गेल्या वर्षी 29 जानेवारी रोजी आमचे मित्र नितीन कोळी, हिरण्णा मठपती व अनिल सोमवंशी या तिघांचं अपघाती निधन झालं होतं. तर त्यांचं प्रथम पुण्यमरणानिमित्त श्रीनगर गणेशोत्सव तरुण मंडळ, शाकंभरी देवी नवरात्र महोत्सव तरुण मंडळ यांच्याकडून आज रक्तदान शिबिर आयोजित करून त्यांना श्रद्धांजली वाहण्याचा एक सामाजिक बांधिलकी म्हणून प्रयत्न करण्यात आलेला आहे. तसेच सामाजिक उपक्रम म्हणून आम्ही आयुष्यमान भारतचं card, PAN card, Aadhaar card हे इथं मोफत म्हणून आम्ही हे यांच्या स्मरणात एक सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही एक कार्यक्रम घेतलेला आहे. आणि इतरही वृक्षारोपणाचा कार्यक्रम व अन्नदानाचा कार्यक्रम आता चालू आहे. ते संध्याकाळी त्यांना श्रद्धांजली अर्पण करून ते वाटण्यात येणार आहे. असंच कार्यक्रम दरवर्षी आम्ही त्यांच्या स्मरणार्थ घेणार आहोत आणि याच्याही पेक्षाही काही अजून सामाजिक बांधिलकी म्हणून समाजाचं ऋण फेडण्याचं काम म्हणून आम्ही या माध्यमातून करणार आहोत. आणि हे मुलं सामाजिक कामात इतकं अग्रेसर होते की कुठलेही कामं राहू दे, धावून, कुठल्या मंडळाचं राहू दे, कुठल्या समाजाचं राहू दे, काही राहू दे, धावून जाणारे कार्यकर्ते होते. म्हणून आज आतापर्यंत सर्व मित्रमंडळाकडून आयोजित करण्यात आलेल्या या रक्तदान शिबिराला आतापर्यंत 60+ झालेत, एक 101 होतील अशी अपेक्षा आहे. आणि याहून जास्तीत जास्त काही सामाजिक कार्यक्रम पुढच्या वर्षी आयोजित करण्यात येणार आहे. आणि आमच्या ह्या सर्व टीमला मी मनापासून धन्यवाद देतो की इतकं धावपळ करून आज 8 दिवस झालं बघतोय मी की प्रत्येकाने त्यांच्या त्यांच्या मार्फत हे कार्यक्रम आयोजित करून कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडालेत. आणि संध्याकाळपर्यंत आणखी काही कार्यक्रम आहेत, ते आम्ही पुढच्या ह्याच्यात सांगू. आणि एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.